सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका छान नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्यांचा चालू आहे स्वयंपाक. तुम्ही मसाला आत्या रोज स्वयंपाक बनवतात, माझे बाकीचे काम असतात. आज एक लास्ट पातेला एवढे वेपर्स घालायचे आहेत. तिकडे मी बाज वगैरे ठेवली आहे आणि तिकडे जे कालचे होते ते वाळत घातलेत, आज ते भरून टाकायचे आहेत. आणि आत्याने भाजी बनवली आहे मस्त अशी शेवग्याची शेंग, त्यांना मी तयारी करून दिली. आणि छान चुलीवरची अशी टॅमॅटो लसूण घालून शेंगदाण्याचं कूट येसराची शेवग्याची शेंग बनवली आहे. आता बनवायला लागले चपात्या. तर मांजरं नाही येत आज आमची, कारण मी मांजरांना ना पाव दिलेला आहे खायला. तर ससेभाऊ आमचे आत झोपलेत आणि इकडे भरून ठेवलेत मी परवाचे वेपर्स. बघा एवढी मोठी टीप भरून झालेत, 2 टीप तर होतील. आणि आमचे ससेभाऊ कुठे गेलेत तर चला दाखवते ससेभाऊ. तर आमचे ससेभाऊ आज खाली झोपलेत, बेडच्या खाली झोपलेत. तर त्या दोघी पण नाही. सोना कुठे गेली? सोनाला हाकललं ना गणेश, काय तसं केलं? तर सोना आमची तिकडे कपाटावर जाऊन झोपली असेल, पाव खाल्ला आणि तिकडे गेली. तर बघा वातावरण कसं झालेलं आहे, ऊन एकदम झाले. चला भेंडी थोडं जायचं आहे, उरकायचं आहे आम्हाला पटपट. तर हे कालचे वेपर्स आहेत इकडे वाळत घातलेले आणि तिकडे घातलेले, त्याला आता उघडते ते परवाचे आहेत. तर रोपं बघा केवढी छान झालेली आहेत, मोठी मोठी रोपं झालीत. आता ह्याच्यात टॅमॅटोचे रोप लावून आता हे झाकून टाकणार आहे आम्हाला क्रॉप कवर. आधी टॅमॅटो लावायचे आहेत बाजूनी आणि ह्याला पण आता लवकरच फुलं वगैरे येतील. रोपं केवढी मोठी झाली बघा. हे बिया लावल्या होत्या आणि काय काय जी रोपं बिया उगवली ना तिथं आम्ही रोपं आणून लावलीत. मामा गेलेत गावात, मग गावात चालले होते, मग त्या थोडंसं मावशींना वेपर्स पण दिले. त्यांची ज्वारी संपली आहे, मग त्यांना एक पायलीभर ज्वारी दिली. कारण ज्यावेळेस आमची ज्वारी संपली होती त्यावेळेस त्या मावशीने आम्हाला रोज म्हणजे मामांसाठी भाकरी करून घेऊन यायच्या, कारण मामांना ज्वारी हे चपाती आवडत नाही, म्हणून त्या मामांना भाकरी घेऊन यायच्या आणि चपाती खायच्या. म्हणून मग रात्री त्यांचा फोन आला होता, मग त्यांना दिली आम्ही, कारण ज्वारीमध्ये आणली होती. आणि आता लवकरच आपल्या रानातली पण ज्वारी निघेल. आपल्याला जे मदत करतात त्याला मदत करायची, असं आपलं हे. तर आत्या छान चपात्या बनवत आहेत. मी आता तेवढे वेपर्स घालून घेते. आज मांजर नाही आहेत. तर काल मी व्हिडिओ घेतली ती मांजरांना चपाती म्हणजे देताना, तर मला अशी कमेंट आली की तुम्ही हे काय दाखवायची गरज आहे का व्हिडिओमध्ये? तर मला सांगा, जे करतोय ते दाखवायला काय वाईट आहे सांगा बरं. मुक्या जनावरांची कोण आजकाल हे करतं का, दया करतं का? तर चला बाबा, आत्ताच म्हणलं तर मांजर नाही आहे, पण आलेली आहे. हे बघा, ही एक मांजर आणि हिच्या जोडीची मांजर आमच्याकडे कोणीतरी आणून सोडलेली आहेत. ही काय आम्ही म्हणजे पाळण्यासाठी आणलेली नाही, फक्त ससेभाऊ आणि सोना आम्ही पाळलेले आहेत. तर म्हणलं नको गणेश तसं करू नको. तर म्हणलं आम्हाला पण सोडता येत होती ना, पण आम्ही नाही सोडलं, जाऊ दे म्हटलं, आपल्याकडे एवढं खायला आहे. मग त्याला एक चपाती दोन चपाती त्यांनी खाल्लं तर काय वाईट आहे सांगा. तर म्हणतात की हे काय दाखवायची गरज आहे का? तर हे बघा ही दुसरी पण आली. जाऊ द्या ना, माणसं तर माणसं आल्या तर किती छान मोठा पाहुणचार असतो. मटण करायचं, व्हेज खात असतील तर पनीर, श्रीखंड, पुरी, काय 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 बनवतो आपण. मग जनावरांनी खाल्लं तर काय वाईट आहे सांगा ना. आणि मुक्या जनावरांची खरंच दया करायची असते. तुम्ही बघता आम्ही घरी जरी जेवायला असलो तर आधी सगळ्यात आधी मांजरांना जेवायला देतो, मग आम्ही जेवण करतो. आणि आम्ही रानात जरी गेलो, काळ्या कुठे गेला, काळ्या आमच्यासोबत असला की काळ्याच्या कोंबड्या वगैरे इकडे मागे जाऊन थांबतात. तर काळ्याला आम्ही आधीच त्याच्या नावची आम्ही भाकरी माणसासारखी सोबत घेऊन जातो. तर एवढं करून पण म्हणतात की काय दाखवायची गरज आहे. मग दाखवायचं नव्हतं, पण मला आवडतात मांजर वगैरे म्हणून मी ते हे केलं होतं. तर जाऊ द्या, आहेत बाकीचे पण चांगले म्हणणारे पण भरपूर आहेत, चांगल्यांची पण नावं घ्यायची. खूप ताईंना दादांना आवडतं मी कुत्र्यांना मांजरांना म्हणजे हे करते, माया करते त्यांची, ते खूप आवडतं. आणि मला कोणी काही जरी म्हणलं, मला घरचे किती ओरडत असतात, तू मांजरांचे लाड करते. अरे मग काय झालं केलं म्हणून. आमच्यात ना मांजरांना जर चपातीचं पीठ संपलेलं असेल ना, तर मी काय करते, गावात जाऊन एखादा पार्लेचा बिस्किट पुडा आणते. आणि हे खरं आहे, हे काय मी मोठेपणा सांगायचं म्हणून सांगत नाही आहे, हे खरी गोष्ट आहे. आणि त्यांना मी बिस्किटं घालते. आम्ही कुरकुरे जरी आणले ना खायला, पेपर्स, तरी मांजरांना आधी असतं. टोस्ट जरी आम्ही आणले तरी मांजरांना खायला. वडापाव जरी आणले तर पहिला त्यातला पाव काढून आम्ही मांजरांसाठी देतो. आमच्या तळण जरी तळलं सणासाठी तरी भजी पापड पण मांजरांना खायला असतात. हे यांना कमेंट करणाऱ्यांना माहिती आहे का आम्ही केवढं प्राण्यांना सांभाळतो ते. अरे माणसांना कोणी पण जीव लावतं, सांभाळतं, प्राण्यांना जीव लावा. आणि दुसरे लावत असतील ना तर त्याला कमीत कमी चांगलं तरी म्हणा, असं मला आज ह्या व्हिडिओतून सांगायचं आहे. वाईट वाटलं काल मला की एवढं मी छान पहिली चपाती गरमागरम मांजरांना, एवढा आमचा कामाचा राडा असतो रानातला, तरी मांजरांना हे करते, जीव लावते. म्हणजे कुठलीही असू द्या. मी पहिली आहे ना तिकडे होते राहायला, नको रे तसं करू तिला, तर ती चिडली आहे, नको करू तसं. हिला तर ना खूप रागराग करतात, कारण जरा लहान आहे, समजत नाही, सारखी ओरडत असते. आणि काय होतं, तोंड पण घालते कशात ना कशात. आम्ही लक्ष देतो, झाकून ठेवतो सगळं, जाऊ दे लहान आहे, पिल्लू आहे. तर आम्ही जिकडे राहायला होतो तिकडे तळेगावला मी जायचे स्वयंपाकाची कामं करायला, मुलांची कॉलेजच्या मुलांची स्वयंपाकाची कामं करायची, फॅमिलीवाल्यांची स्वयंपाकाची कामं करायची. मग जे काय चपात्या शिल्लक असतात ते काय फेकूनच द्यायचे कचऱ्यामध्ये, मग मी ते घेऊन यायचे. आणि रस्त्याने येताना जी काय मांजरं वगैरे दिसतील, म्हणजे कुत्री वगैरे, त्यांना खायला घालायची. आणि ज्या शिल्लक राहतील त्या घरी आणून आम्ही काय करायचो, वाळवायचो. आणि वाळवायचं आणि ज्यावेळेस गावाला कुणी येत असेल त्यांच्या गाडीमध्ये हे करायचं, ती पोती भरून पाठवायचं. काळ्या आणि काळ्यासोबत अजून एक आमचं कुत्रं होतं, लाल्या म्हणायचं, ही दोन कुत्री होती इथं, त्यांच्यासाठी आम्ही तिकडून चपात्या वाळवून पाठवायचो. मग सांगा, एवढं केलं तरी म्हणतात काय दाखवायची गरज आहे. ते तर आम्ही दाखवलंच नाही तेव्हा, माझं काय चॅनल मी हे केलेलं नव्हतं, माहीत पण नव्हतं. पण ते जर दाखवलं असतं तर तुम्ही नवल केलं असतं. मग त्याच्यात माझे वडील काय करायचे, बिस्किटाचे पुडे फोडून टाकायचे, म्हणजे त्यांना खाण्यासाठी. तर काळ्या आमचा अजून पण माझे वडील आले ना गावाला तरी ओळखतो, म्हणजे ओळख विसरत नाहीत, प्राणी मतलबी नसतात. तर मला आजच्या व्हिडिओतनं एवढंच सांगायचं आहे, कमीत कमी नावं तरी ठेवत जाऊ नका, छान म्हणत जा. हो ताई तू खूप छान आहे, म्हणजे मांजरांना पहिली चपाती मांजरांना आधी करून घालते, किंवा ना काही म्हणू पण वाईट तरी म्हणू नका. तर चला, कामं आहेत रानातली भरपूर, असं एखाद्या विषयावर बोलत बसायला मला वेळ नाही आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आणि माझी जनावरं कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. गावाकडे राहण्याचा आनंद एकच आहे की जनावरं आहेत माझ्याकडे भरपूर सारी. तर आमची कुत्री, मांजरं, शेळ्या, कोंबड्या, गाई कशा वाटल्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. जायचं आहे आम्हाला भेंडी तोडायला, मला तेवढे वेपर्स घालायचे आहेत, शिजत आलेत ते.
तर टॅमॅटोची रोपं पण येणार आहेत आज, दाखवेल मी तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये.